C Marathi, चर्चाही होणारच.
बाहुबली इथं परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांचा सदतीसावा समाधी दिवस विविध कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. यावेळी सकाळी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेची ऐरावत हत्तीवरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या समाधीस्थळी चरणाभिषेक तसेच गुरुदेव श्री समंतभद्र पूजन व समाधी शतक ग्रंथाचं पठण करण्यात आलं. यावेळी गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या सदतीसाव्या समाधी दिवसानिमित्त विनयांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Director of Metaphors India Private Limited नाशिकचे कौस्तुभ मेहता हे होते. प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक शिक्षिका पीपल्स हायस्कूल नांदेडच्या श्रद्धा पंकज खंडारे होत्या. सुरुवातीस मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. एम जी शाह विद्या मंदिराच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागतगीत गायलं. स्वागत व प्रास्ताविक सहसचिव समन्वय समिती सुरेश चौगुले यांनी केलं. अतिथींचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाला. शाखा अंतर्गत महाराष्ट्र व कर्नाटक वक्तृत्व व निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचं व अध्यापकांचं मनोगत संपन्न झालं. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते डॉक्टर नेमिनाथ बाळिकाई लिखित श्रीभद्र संस्कार या पुस्तकाचं विमोचन संपन्न झालं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सहाय्यक शिक्षिका पीपल्स हायस्कूल नांदेडच्या श्रद्धा पंकज खंडारे यांनी आपल्या मनोगतात पती पंकज दशरथ खंडारे यांनी परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांची शिक्षण पद्धती, ऐतिहासिक अभ्यास या शोधप्रबंध लेखन केलेला आहे. त्यावर त्यांनी गुरुकुल शिक्षण पद्धतीचे वैशिष्ट्य सांगितले. संस्था प्रतिनिधी मनोगतामध्ये महामंत्री बाहुबली आश्रम व विद्यापीठाचे दादासाहेब पाटील यांनी गुरुदेवांच्या बद्दल त्यांचं त्याग, ज्ञान आणि समाज प्रबोधनाचं कार्य आम्हा सर्वांसाठी आजही प्रेरणादायी आहे असं सांगितलं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष Director of Metaphors India Private लिमिटेडचे कौस्तुभ मेहता यांनी आपल्या मनोगतात गुरुदेवांनी सामाजिक सलोखा, नैतिक मूल्य, आत्मिक उन्नती साधण्याची प्रेरणा मिळते. त्यांचा संदेश आजही आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि एक उत्तम समाज घडवण्यासाठी महत्त्वाचा आहे. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित अभिनंदन पतसंस्थेचे चेअरमन अशोक पाटील, शरद साखर कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले, शालेय समितीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे, संचालक गोमटेश बेडगे, रवींद्र खोत, बी ए शिकरे, राजेंद्र नांद्रेकर, तात्या सोथने, महावीर कल्याणी, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, माजी स्नातक, श्रावक, श्राविका, गुरुकुल विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.